नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी विषय इंग्रजी प्रथम सत्र परीक्षा म्हणजेच संकलित मूल्यमापन सत्र 1 प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका 40 गुणांसाठी आहे. वेळ 2 तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला, Question number 1, using proper words from the following box, write 4 meaningful sentence as you can. खाली एक टेबल दिलेला आहे. टेबलचा वापर करून 4 वाक्य तयार करायचे आहेत. शब्द पहा कोणते कोणते दिलेले आहेत. उत्तरे लिहिण्यासाठी इथे जागा दिलेली आहे, त्या शब्दांचा वापर करून उत्तर लिहायचं आहे. बी प्रश्न, write the past tense of the verbs, 2 marks. Run, ran, RAN. Take, took, TOOK. Work, worked, ED जोडायचं आहे. रीड, रीडच लिहायचं आहे. यानंतर पुढील प्रश्न पहा. Next question, write the contract forms of following. जसे do not, don't, त्याप्रमाणे does not, doesn't, will not, won't, WONT, was not, wasn't, is not, isn't. Question number 2A, read the following passage and answer the questions given below, 10 marks. पॅसेजचं वाचन करायचं आहे आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. Who speaks first in the story? स्टोरीमध्ये पहिल्यांदा कोण बोलत आहे? What was the lion proud of? B question, what was the man proud of? 2 गुणांसाठी हा सुद्धा प्रश्न आहे. C, write the plurals of, 2 marks. Man, men, MEN. Animal, animals, S जोडायचा आहे. तिसरा वर्ड्स किंग, किंग्स, एस जोडायचा आहे. चौथा शब्द बीस्ट, बीस्ट्स, एस जोडायचा आहे. यानंतर पुढील प्रश्न पहा. D, filling the blanks with suitable words from the passage, 2 marks. The lion was very dash dash of his strength. I am dash dash of beasts. या प्रश्नांची उत्तरं वरती पॅसेजमध्ये आहेत. व्हिडिओ पाठीमागं घेऊन त्या प्रश्नाचं उत्तर लिहा. ई प्रश्न, write the 4 names of wild animals, 2 marks. Question number 3, read the following stanza and complete the following activities, 5 marks. A, write whether the sentence are true or false, 2 marks. When you are happy, don't clap your hands. When you know you are happy, clap your hands.
पहिलं जे सेंटेन्स आहे ते फॉल्स आहे आणि दुसरं जे सेंटेन्स आहे ते ट्रू आहे. B question, write the words that begin with H from the poem. एचने सुरुवात होणारे शब्द लिहायचे आहेत. C question, write your own rhyming words, 2 marks. When, clap, no, it या चारही शब्दांचे कवितेमध्ये रायमिंग वर्ड्स म्हणजेच यमक जुळणारे शब्द लिहायचे आहेत. सारख्या उच्चाराचे असतात शब्द. Question number 4, do as directed, 8 marks. दिलेल्या सूचनेनुसार कृती करायची आहे. Complete the words using by correct letter. Happy, P लिहायचं आहे. हेड, ई लिहायचं आहे. ॲपल, एल लिहायचं आहे. ब्लॅक, सी लिहायचं आहे. B question, write the plurals of. अनेक वचन लिहायचं आहे. चाइल्ड, चिल्ड्रन, REN जोडायचं आहे. बुक, बुक्स, ट्री, ट्रीज आणि leaf, leaves, LEAVES. C question, punctuate the following, 2 marks. विरामचिन्हांचा वापर करून वाक्य लिहायची आहेत. D question, rearrange the words to make meaningful sentence, 2 marks. Is this apple an? Read I a book? Meaningful sentence लिहायचं आहे. उलटसुलट वाक्य दिलेलं आहे, सरळ लिहायचं आहे. Question number 5, look at the picture and name the parts of the bird. चित्राचं निरीक्षण करून पार्ट्स ऑफ the bird म्हणजेच पक्ष्यांचे जे अवयव दिलेले आहेत त्यांची नावे लिहायची आहेत. यानंतर पुढील प्रश्न, next question, write the words in alphabetical order, 2 marks. Water, good, red, fresh. उत्तर पहा, good, fresh, red, water. B question, write the words in ING form, 2 marks. Cut, cutting, eat, eating, take, taking, work, working. Question number 6, translate into good Marathi, 2 marks. Wake up early in the morning. सकाळी लवकर उठा. Brush your teeth regularly. नियमित दात घासा. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील.